I am एफच्या एका आंतरराष्ट्रीय बैठकीत सगळ्यांचं लक्ष लागलेलं ते पाकिस्तानला मिळणाऱ्या अब्जावधी डॉलर्सच्या कर्जाकडे. या बैठकीत एकीकडे सगळे देश आपलं मत मांडतायत, पण दुसरीकडे भारत एकदम शांत आहे. ना हो ना नाही, फक्त चिडीचूप आणि त्या बैठकीतल्या मतदानापासून जरा दूर. मुळात भारताने असा निर्णय का घेतला, यामागचं खरं कारण काय आहे, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम तर हे प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेऊयात. मे दोन हजार पंचवीस मध्ये I am एफच्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीत पाकिस्तानला दोन पूर्णांक तीन अब्ज डॉलर्सचं कर्ज मंजूर झालं. यात एक अब्ज डॉलर्स हे ई एफ एफ म्हणजेच एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी अंतर्गत आणि वन पॉईंट थ्री अब्ज डॉलर्स हे आर एस एफ म्हणजेच रेझिलियन्स अँड सस्टेनेबिलिटी फॅसिलिटी अंतर्गत देण्यात आलंय. पण जेव्हा पाकिस्तानला कर्ज द्यायचं की नाही असं मतदान घेण्यात आलं, तेव्हा भारताने या कर्जाच्या मतदानात भाग न घेण्याचा निर्णय घेतला आणि भारत मतदानापासून दूर राहिला. यामुळे असा प्रश्न उपस्थित झाला की भारताचा जर याला विरोध होता तर भारताने थेट नकार का नाही दिला? तर त्याचं उत्तर आहे I am एफचे नियम. हो, I am एफच्या नियमांनुसार देशांकडे फक्त दोनच पर्याय असतात. म्हणजे जर कुठल्या देशाच्या कर्ज प्रस्तावावर मतदान होत असेल तर त्यावेळी मत देणाऱ्या देशांकडे फक्त होय किंवा मतदानापासून दूर राहणे असे दोनच पर्याय असतात. यात थेट नाही असा कुठला पर्यायच उपलब्ध नाहीये. त्यामुळे भारताने आपला विरोध नोंदवण्यासाठी मतदानात भाग न घेण्याचा पर्याय निवडला. भारताने यावेळी पाकिस्तानच्या खराब आर्थिक रेकॉर्डवर आणि I am एफच्या वारंवार कर्ज देण्याच्या धोरणावर प्रश्न उपस्थित केले. भारताच्या मुख्य आक्षेपांपैकी एक म्हणजे गेल्या पस्तीस वर्षात पाकिस्तानने अठ्ठावीस वेळा I am F कडून कर्ज घेतलंय, पण तरीही त्यांच्या आर्थिक सुधारणांमध्ये कोणतीही लक्षणीय प्रगती झालेली नाहीये. याशिवाय भारताने असा दावा केलाय की हे कर्ज दहशतवादाला प्रोत्साहन देण्यासाठी वापरलं जाऊ शकतं, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायाला चुकीचा संदेश जाईल. पुढे भारताने असंही नमूद केलंय की पाकिस्तानच्या लष्कराचा पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेत मोठा हस्तक्षेप आहे, ज्यामुळे सुधारणांना कुठेतरी खीळ बसते. याशिवाय भारताने I am एफच्या कर्ज प्रक्रियेत नैतिक मूल्यांचा विचार व्हावा असा मुद्दा मांडलाय. भारताच्या या मतदानापासून दूर राहण्याच्या निर्णयाला काहींनी राजनैतिक संदेश मानलाय, तर काहींनी याला पुरेसा ठाम विरोध नसल्याची टीका केली. उदाहरणार्थ काँग्रेस पक्षाने असं म्हटलंय की भारताने थेट नाही असं मत देऊन अधिक कठोर भूमिका घ्यायला हवी होती. I am एफने पाकिस्तानला दिलेल्या कर्जाबद्दल सांगायचं झालं तर I am एफने यावेळी पाकिस्तानला एकूण दोन पूर्णांक तीन अब्ज डॉलर्सचं कर्ज मंजूर केलंय. यापैकी एक अब्ज डॉलर हे सध्याच्या एक्सटेंडेड फंड फॅसिलिटीचा भाग आहे, ज्यामुळे पाकिस्तानला आतापर्यंत दोन पूर्णांक एक अब्ज डॉलर्स मिळाले.
तर एक पूर्णांक तीन अब्ज डॉलर्स हे नवीन रिझिलियन्स अँड सस्टेनेबिलिटी फॅसिलिटी अंतर्गत आहे, ज्याचा उद्देश हवामान बदलाशी संबंधित उपाययोजना करणं असा आहे. पण भारताच्या मते या कर्जामुळे Pakistan too big to fail debtor बनलाय, ज्यामुळे I am F वर त्याला वारंवार कर्ज देण्याचा दबाव येतोय. शेवटी काय तर I am एफच्या पाकिस्तान कर्ज प्रकरणात भारताने मतदानापासून दूर राहून आपला विरोध नोंदवलाय. पण I am एफच्या नियमांमुळे थेट नकार देणं शक्य नव्हतं. भारताने यावेळी पाकिस्तानच्या आर्थिक नाकर्तेपणावर आणि दहशतवादाच्या संभाव्य धोक्यावर बोट ठेवलंय. या प्रकरणामुळे आंतरराष्ट्रीय कर्ज प्रक्रियेत नैतिकता आणि पारदर्शकतेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. दरम्यान व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.